जयंत पाटील सोने सीएटी सेलचे चे जयंत पाटील माहिती काय काल काय बघितलं नाही कालो की दाखव नको रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करीत नीट ऐका रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करीत माझे कागदपत्र तुम्ही म्हटले चुकीचे मग असं सीएटी सेलने माझे डॉक्युमेंट चुकीचे व्हेरीफाय केले असं कॅमेरा की या सीटी सेलची चूक आहे सीटी सेलनी यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले ते ऑनलाइन व्हेरीफाय झालेले आहेत त्याला मॅन्युअली व्हेरीफाय करावं लागतं ला आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ऍडमिशन कॅन्सल होतं आणि कॉलेजला दंड होतो थोडक्यात सीटी सेलनी डोळे बंद केले होते मला चार का चार वेळा राउंड द्यायला लावला सीटी सेलनी तोपर्यंत सीटी सेल झोपलेली होती आणि यांचं कॉलेजचे डोळे उघडे आहेत यांनी मला चार वेळा फेरे मारायला लावले ऍडमिशन दोन लेखी द्या बोलले मॅडम म्हटले मला लेखी दे जर रिस्पॉन्सिबिलिटी काही असेल तर मी घे मी लेखी दिलं मला थांबवलं हे सगळे ऍडमिशन सीईटी सेलच्या नियमानुसार होतात याच्यामध्ये कॉलेजचा कुठलाही कसलाही रोल नाही आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल म्हणून चूक झाली

शिवाजी पावसा सांगितलं की ऑथरायझेशन कॉलेज कडे माझ्या जर डॉक्युमेंट मध्ये काही चूक असेल यांनी आक्षेप घ्यावा माझ्या डॉक्युमेंट मध्ये काय आक्षेप घ्यायचा कॉलेजने घ्यायचा आणि मला लेखी द्यायचं लेखी मला बाकीच्या विद्यार्थ्यांचा मला सांगू नका माझा लेखी द्या कॉलेज सोडून संघटना मला लेखी द्या कॉलेज मला इकडत तिकडं फिरवताय हा माणूस थांब तुझा चर्चा चालू आहे मला वाजता ऍडमिशन फुल झाले पुन्हा विद्यार्थ्यांचा लाईफचा प्रॉब्लेम आहे ना काल जे जे सांगितलं सीएटी सेल कडून मेल पाहिजे मी आणला मॅडम नाही फोनवरती ना इथे मी इथं त्यांनी मला सांगितलं लिहून दे मी दिलं सीटी सेलचा मेल मी आणून दिला मला म्हणती आम्ही विचार करतो विचार करायला टाइम दिला सात वाजता मी जावा पाच मिनिटांनी आले मला म्हटलं आम्ही विचार करतोय हा माणूस मला म्हटला नाही होणार इथं सगळे ऍडमिशन फुल झाले मला म्हटले तुझा लय ओळखी आहे तर तू तुझ्या ओळखीनुसार कर म्हणजे एक कॉलेजचा नोटपड आहे आहे नोटपड फ्रॉम दी कॉलेज

माहिती दादा तुला हाडामासाची मासाची चळवळीची आहे ज्या दिवशी अंगावरती जाईल ना मग रक्ताने भरलेला असतील याला अंगावरती जाणं म्हणतात माझ्या मध्ये मा पडू नको मी कोणाला घाबरत नाही सत्यासाठी सत्या चळवळ सत्या चाली लोक आत्महत्या करतात रे तुझं ऍडमिशन झालंय तुम्हाला बोलू नको पोरं तीन तीन आणि चार चार लाख रुपये माझा बाप मुख्यमंत्री नाही तू काल होता इथं त्यांनी जे जे सांगितलं मी आणून दिलंय त्याला चांगले लेखी द्यायला मी माझा वर्ष वाया घालवणार नाही अंगावरती जर परत जर बोलल दाखवला चालली जाईल मला लेखी हवाय ते कोण कॉलेजचा नोट पाडवत काल तुम्ही जे जे बोललो सीएटी सेल कडून मेल मी आणून दिला मी तू तुम्ही मला मी लिहून दिलं माझ्या डॉक्युमेंट्स मध्ये जी काही चूक असेल ती मला दाखवा कोणता कोणता मुद्दा चुकीचा आहे तिथं लिहून द्या मी तुम चालली जाईल मी माझं वर्ष वाया घालवतीये हे सर मला म्हटले प्रिन्सिपल मॅम मला म्हटल्या तुझं लेवर्क घेत ना मग तुझ्या ओळखीनुसार इथं ऍडमिशन कर हे त्यांचे शब्द आहेत मला माझी ओळख मी दिव्या शिंदे आंबेडकरी चवळीची भारताचे एकमेव नेतृत्व ही मी माझी सांगितली ना तर मुख्यमंत्री इथे येतोय ना ऍडमिशन घ्यायला आले होते त्यांनी मला ते मला म्हटले सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला उद्या जाऊन सीएटी सैलनी जर आक्षेप घेतला कॉलेजला दंड पडल तू लिहून दे मी लिहून दिलं त्यांनी बोलले सीएटी सेलकडून जर आम्हाला मेल आला की आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तुला ऍडमिशन मेल आलाय सीएटी त्यांना तो सुद्धा दिला हा माणूस मला बोलला पाच मिनिट मेल बघतोय चर्चा करतोय मला बाहेर पाठवलं मी बाहेर गेले अर्ध्या तासानं जर मी आले की मला का नाही बोलवलं तो माणूस मला म्हटला जा घरी ऍडमिशन फुल झाले जिथं माझी ऍडमिशनची प्रोसेस चालू आहे ऍडमिशन कुणाला दिलं मला का नाही सांगितलं तुम्ही मला स्पष्ट सांगायचं होतं माझा नंबरला नंबर लागला होता मी चार मी आले माझ्या सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी कडून जे मला मार्क्सशीट भेटले त्याच्यावरती बाराशे पैकी सातशे छप्पन मार्क्स मला भेटले हेच मी तिथे नमूद केलं ज्यांनी मला आधी सांगायला पाहिजे होत सेकंड इयर थर्ड इयर चे जे तुझ्या एकाच कागदपत्रावरती आले त्याचं डिवायडेशन करून टाक तिथं जे मार्क्स टोटल होते ते मी तिथं टाकले सीटी सी स्वतः सांगते की हा कॉलेज निर्णय नाही जर त्यांना डॉक्युमेंट्स वरती काही आक्षेप घ्यायचं ते घेऊ शकतात डॉक्युमेंट्स वरती आक्षेप घ्या जर त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल पण तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याला म्हणू शकत नाही की तुझ्या जास्त ओळखी आहेत ना तर तू तुझ्या ओळखींवरती तू तुझं ऍडमिशन कर इथं ओळखींवरती ऍडमिशन नाही करत सर अडाचं रक्त करून आम्ही थांबलोय एक एक वर्ष वाया जाणं म्हणजे फाशी घेण्यासारख्या विद्यार्थ्यांना एखाद्या पाकिस्तानातून आलेल्या झाला तुम्ही आधार कार्ड वरती भारतात सोडता आणि एखाद्या लॉ करणाऱ्या पोराला तुम्ही

मी जर कॉलेजला ऍडमिशनच्या वेळेस भरला तर सीएटी सेल तो व्हेरीफाय करणार या याचा अर्थ असा होतो कुणाचे पण डॉक्युमेंट व्हेरिफाय करणं म्हणजे उद्या तुन तुन करना। जर मी माझा मृत्यूचा दाखला तिथे टाकला म्हणजे सीएटी व्हेरिफाय व्हेरीफाय बरोबर जर सीएटी सेल आक्षेप घ्यायचा होता आधीच घ्यायचा होता चालू आहे पण तुम्ही म्हणताय म्हणून आता बोलते मी काही प्रॉब्लेम नाही त्या मॅडमला विचारा त्या काल त्या साक्षी आहेत काल मी किती पेशंटली सगळं हँडल केलंय शिक्षण मंत्र्यांच्या कॉलपासून सगळं झालंय सर त्या मॅडम मला काल बोलल्या तुझ्या ओळखी येत ना हे जे मला आज भाषेवरून बोलतात ना सर हे जे आज मला भाषेवरून बोलतात ना नाही ऐका ना मी काल स्टुडंटच्या हेस आले होते आले होते की नाही मॅम तुम्ही साक्षी आहे आले होते की नाही मी वाईट शब्द वापरला नाही आज मी ती मुलगी म्हणून आले जी स्वतःच्या हक्कांसाठी लढतीये कोरडा झालाय सर नगर ते पुणे पुणे ते चंद्रपूर मला जायचंय ह्याच्यामुळे कॅन्सल केलं आता ते पण देत नाहीत सगळे फुल झाले मी काल स्टुडंट म्हणूनच आले होते आय वॉज व्हेरी मॅन फुल आय वॉज व्हेरी काइंड वी आर हायली एज्युकेटेड पीपल सर वी आर नॉट टॉकिंग शेट पण कसं असतं जर तुम्ही आमचा अंतच बघताय सर मला सांगा सीएटी सेल कुणाला फोन करत कुणाला फोन करेल त्यांनी माझ्यासाठी केला शिक्षण मंत्र्यांचे फोन आले का ते माझे माझे लोक आहेत म्हणून ते अर्ध सुद्धा माझ्यासाठी येतील आणि मॅडम काय म्हणतात तुझ्याला ओळखी आहेत ना सर ओळखीवरती मी इथे यायची असते आता इथं नसते मी कॅबिनेट मध्ये बसले असते एवढी मोठी माझी हे संघटना कुठं पण गुगलला नाव टाका दिव्या सुनील शिंदे सरकार म्हणून राष्ट्रपतींसोबत माझे व्हिडिओज आहेत तुम्ही बघा ओळख जर दाखवायची असती मी कालच दाखवली असते की मी कोण आहे कोण नाही